नमस्कार मंडळी मंडळी दोन हजार चोवीसच्या पीक विम्या संदर्भात राज्य सरकारच्या माध्यमातून आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून जे काही पीक विमा कंपनीचा हिस्सा असेल ते पीक विमा कंपनीला वाटप करण्यात आला होता. त्यानंतर बावीस जिल्ह्याचा मागच्या व्हिडिओचा अपडेट सुद्धा घेतला होता. कोणकोणत्या जिल्ह्यात हे पैसे वाटप केले जातील ही माहिती पूर्ण आपण जिल्ह्याच्या माहित्या जिल्ह्यानुसार ही माहिती घेतली होती. त्याचबरोबर जिल्ह्यात किती पीक विमा वाटप केला जाणार आहे, किती कोटीची निधी मंजूर करण्यात आलेली आहे ही सुद्धा आपण मागच्या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती घेतली होती. तर जो काही व्हिडिओ असेल तो आपल्याला पाहायचा असेल तर त्या यूट्यूब चॅनलवरती आपल्याला कृषी सातबारा या यूट्यूब चॅनलवरती आपल्याला तो पाहायला सुद्धा मिळणार आहे. परंतु जे काही आता शेतकऱ्यांचा दोन हजार चोवीसचा पीक विमा आहे तो मंजूर झालेला आहे का, कोणत्या गटाचा पीक विमा मंजूर झालेला आहे आणि कोणत्या पिकाचा पीक विमा मंजूर झालेला आहे, अगदी आपल्याला सोप्या पद्धतीने पाहता येणार आहे. मग यामध्ये कोणत्याही प्रकारची वेबसाईट आपल्याला टाकायची गरज नाही, अगदी सोप्या पद्धतीने आपल्याच मोबाईलवरती ही माहिती पाहता येणार आहे. संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. मग त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर या साईडला काळं किंवा पांढरं बटन दिसेल, सबस्क्राईबचं बटन दिसेल, त्याच्यावरती क्लिक करा. आपले काही कमेंट असतील ते कमेंटसुद्धा करायला विसरू नका आणि या चॅनलवर नवीन असाल लाईक करायला विसरू नका. आपले काही कमेंट असतील ते सुद्धा करायला विसरू नका. कारण तर मित्रांनो मी परत परत सांगतो, कारण तर माझं चॅनल नवीन आहे, परंतु माहिती यापूर्वीसुद्धा आपण महत्त्वपूर्ण अशी माहिती देण्यात आली होती. जे काही माहिती असेल ती सत्य असते. एखाद्या वेळेस आपण तारीख सांगतो, या तारखेला पैसे जमा केले जातील, त्या तारखेला पैसे जमा केले जातील, परंतु राज्य सरकारच्या माध्यमातून ज्या काही पद्धतीने तारखी दिल्या जातात त्या तारखेचं स्वरूप आपण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून या चॅनलच्या माध्यमातून घेत असतो. परंतु नवीन नवीन काही तारीखी लावल्या जातात, नवीन काही नियम सांगितले जातात आणि जे काही पीक विमा असेल तो वाटप केला जात नाही, त्याचाच राग आपल्या चॅनलवरती सुद्धा निघतो. बरेच शेतकरी कमेंटसुद्धा करतात, हरकत नाही कमेंट करायला, कारण तर साहजिक आहे राग येणं. मंडळी, ज्या अर्थी आपल्या शेती पिकाचं नुकसान झालं त्यानंतर शेतकऱ्यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात क्लेमसुद्धा केले होते आणि जे काही जिल्हाधिकारी असतील त्या जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून सुद्धा काही अधिसूचना काढलेल्या होत्या. यामध्ये परभणीचा पीक विमा असेल, नांदेडचा पीक विमा असेल आणि हिंगोलीचा पीक विमा असेल, या तीन जिल्ह्यात अग्रिमच्या पीक विम्याचं मंजुरी दिली देण्यात आली होती आणि त्याचं अपडेट यापूर्वी सुद्धा आपण घेतलं होतं. आणि त्याचबरोबर जे काही बावीस जिल्हे असतील त्या बावीस जिल्ह्याचं सुद्धा महत्त्वपूर्ण असं अपडेट घेतलं होतं. किती निधी त्या जिल्ह्यासाठी मंजूर करण्यात आलेला आहे, किती कोटीचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे आणि बावीस जिल्हे कोणते असणार आहे, हे संपूर्ण माहिती यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये व्हिडिओच्या माध्यमातून सुद्धा आपण घेतली होती. आणि जर आपल्याला तो व्हिडिओ पाहायचा असेल तर मग या यूट्यूब चॅनलवरती आपल्याला तो पाहायला मिळेल. मागचा जो व्हिडिओ असेल ते आपण पाहू शकता. म्हणजे ज्या अर्थी आपल्या शेती पिकाचं नुकसान झालं त्यानंतर शेतकऱ्यांच्या माध्यमातून जे काही व्यक्तिगत क्लेम दाखल केले होते, जे काही क्लेम असेल ते आता अप्रूव्हल होण्याचं काम सुरू करण्यात आलेले आहे आणि अगदी सोप्या पद्धतीने आपल्याला ते व्हॉट्सअपवरती सुद्धा पाहणार पाहता येणार आहे. यापूर्वी सुद्धा मी एक व्हिडिओ टाकला होता व्हॉट्सअपच्या संदर्भात, कदाचित तो व्हिडिओ शेतकऱ्यांपर्यंत पोहोचला नसेल, काही शेतकऱ्यांना तो मिळाला नसेल, त्या कारणाने मी परत एक व्हिडिओ बनवत आहे. आणि यामध्ये आपल्याला व्हॉट्सअप नंबरती व्हॉट्सअपवरती आपल्याला पूर्ण स्टेटस पाहता येणार आहे. त्यामध्ये आपला गट नंबर कोणता असणार आहे, गट नंबरचा जो काही पीक विमा असेल ते मंजूर करण्यात आलेला आहे का, किती रक्कम मंजूर करण्यात आलेली आहे आणि जो काही पीक विमा असेल ते अप्रुव्हल आपला झाला का, संपूर्ण माहिती आपल्या व्हॉट्सअपवरती दिसणार आहे. जो काही नंबर आहे तो नंबर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, तो नंबर आपल्या मोबाईलवरती सेव्ह करा. सेव्ह केल्यानंतर आपला जे काही व्हॉट्सअप असेल त्या व्हॉट्सअपवरती जा आणि त्या ठिकाणी जो नंबर टाकला आपण तो सर्च करा. जी ज्या नंबर आपण ज्या नावाने सेव्ह केला तो नंबर सर्च करा. सर्च केल्यानंतर आपल्याला पूर्ण माहिती दिसणार आहे. यामध्ये आपला गट नंबर सुद्धा दिसणार आहे, कोणत्या गटाचा पीक विमा मंजूर झालेला आहे, कोणत्या गटाचा पीक विमा नामंजूर नामंजूर झालेला आहे आणि रक्कम किती, राज्य सरकारचा हिस्सा किती असणार आहे, केंद्र सरकारचा किती हिस्सा असणार आहे, ही संपूर्ण माहिती आपल्याला त्या ठिकाणी दिसणार आहे. आणि जर आपली काही माहिती असेल, कमेंट असतील ते सुद्धा आपण त्याच्यावरती करू शकतो, काही आपली तक्रार असेल ते सुद्धा त्याच्यावरती आपण करू शकतो. संपूर्ण माहिती आपल्याला व्हॉट्सअपवरती दिसणार आहे. हा व्हॉट्सअप नंबर आपल्या मोबाईलवरती सेव्ह करा, आपल्या व्हॉट्सअपवरती सर्च करा. सर्च केल्यानंतर आपली जी काही माहिती असेल ती पूर्णपणे दिसणार आहे. जो काही आपला रजिस्टर्ड मो मोबाईल नंबर असणार आहे तो आपल्यावरती त्या त्यामध्ये टाकायचा आहे. त्यानंतर ज्यावेळेस ज्यावेळेस आपण पीक विमा भरताना जो काही नंबर दिला होता तोच नंबर आपल्याला त्या व्हॉट्सअपवरती टाकायचा आहे, त्या ग्रुपवरती सॉरी व्हॉट्सअपवरती आपल्याला तो शेअर करायचा आहे. व्हॉट्सअपवरती माहिती पूर्णपणे दिसणार आहे. आणि जी काही आपली कमेंट असेल ते सुद्धा आपण या चॅनलच्या माध्यमातून करू शकता. आपले काही प्रश्न असतील ते सुद्धा या कमेंट बॉक्समध्ये करू शकता. काही आपला राग असेल तो सुद्धा काढू शकता, कारण तर हरकत नाही, आपलंच चॅनल आहे आणि आपला जर राग असेल ते सुद्धा माझ्यावरती तुम्ही काढू शकता. जे.